नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026च्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 1 मध्ये प्रचाराला वेग आला असून दिपाली गणेश गीते यांच्या प्रचाराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळताना दिसत आहे. प्रभागातील विकास कामांचा ठसा उमटविणारे नेतृत्व म्हणून दीपालीताई गीते यांच्याकडे पाहिले जात असून त्यांनी आपल्या कार्यातून जनतेचा विश्वास संपादन केलाय. दीपालीताई गीते यांचे पती गणेश गीते यांनी स्थायी समिती सभापती म्हणून कार्यरत असताना केवळ प्रभागापुरते मर्यादित न राहता संपूर्ण नाशिक शहराच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिले. पायाभूत सुविधा, नागरी सोयी सुविधा, आरोग्य व स्वच्छता यांसारख्या विविध क्षेत्रांमध्ये त्यांनी प्रभावी निर्णय घेत शहराच्या विकासाला गती दिली आहे. त्याच विकासाच्या विचारधारेवर चालत दीपालीताई गीते आज सामाजिक व नागरिक कामांमध्ये सक्रिय सहभाग घेत आहे. प्रचारादरम्यान डॉक्टर अनघा चव्हाण याही उपस्थित होत्या. यावेळी डॉक्टर चव्हाण यांनी सांगितले की कोरोना महामारीसारख्या कठीण काळात गणेश गीते यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक रुग्णांना वेळेवर उपचार मिळवून देण्यात आले, असे त्यांनी नमूद केले. दीपालीताई गीते यांनीही यावेळी नागरिकांशी संवाद साधत प्रभागाचा सर्वांगीण विकास, महिला सशक्तीकरण, युवकांसाठी संधी आणि आरोग्य सुविधांचा विस्तार हे माझे प्राधान्य असेल. गणेश गीते यांनी जो विकासाचा पाया घातलाय त्यावर अधिक मजबूत इमारत उभारण्याचा माझा संकल्प आहे, असे स्पष्ट केले.
नाशिक लोकशाही न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत. नाशिक सार्वत्रिक निवडणूक 2026चं बिगुल वाजले आणि सर्वीकडेच प्रचाराला सुरुवात झाली आहे. अनेक प्रभागांमध्ये जेही उमेदवार असतील ते आपला आपला प्रचार करत आहेत आणि आपण आलो आहे प्रभाग क्रमांक 1 मध्ये. आपल्यासोबत या प्रभागातील उमेदवार आहेत दिपाली गणेश गीते. यांचे मिस्टर गणेश गीते हे स्थायी समिती सभापती असताना त्यांनी नाशिक प्रभागाचाच नाही तर नाशिक जिल्ह्याचा विकास करण्यावर त्यांनी नेहमीच हातभार लावला आहे आणि आता त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून ताई देखील काम करणार आहेत. तर आपल्यासोबत काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की त्यांना कसा नगरसेवक. आता आपल्यासोबत डॉक्टर अनघा चव्हाण आहेत, आपण त्यांच्याकडनं याविषयी अधिक माहिती जाणून घेऊया.
गीते साहेबांनी तर ह्या आमच्या जो प्रभागाचा आहे तो खूपच छान विकास केला आहे. म्हणजे सगळ्यात म्हणजे रस्त्यापासून तर पाणी वगैरे, आमच्या एरियात खूप पाण्याचा प्रॉब्लेम होता, तो पाण्याचा प्रॉब्लेम पण सॉल्व्ह केला. रस्ते सगळे चांगले केले. सार्वजनिक ठिकाणी ज्या जागा होत्या त्या जागात गार्डन म्हणा किंवा मंदिर, हे सगळ्या चांगला विकास केला आणि त्यामुळे ह्या ह्या एरियातल्या सगळ्या लोकांचा त्यांना चांगला सपोर्ट आहे.
तर याआधीच विकास झालेला आहे, मात्र ताई देखील पुरेपूर प्रयत्न करणार आहे त्यांच्या प्रभागाचा विकास करण्यासाठी. आणि हा झाला आनंदाचा क्षण. आणि दुःखाची गोष्ट सांगायची झाली तर गेल्या 5 वर्षांपूर्वी जी महाभयंकर परिस्थिती आली होती तेव्हा तुम्ही यांच्याच मार्गदर्शनाखाली कसे काम केले? तसेच कोरोना काळात सरांच्या आणि मॅडमांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही कसे काम केले?
कोरोना काळात हा एकदम भयंकर काळ होता म्हणजे आमच्या डॉक्टर लोकांसाठी. पण पहिल्या वेव्हमध्ये तर आम्हाला पेशंट ॲडमिट करता येत नव्हते. पण सेकंड टाइम जेव्हा पेशंट आले त्यावेळेस आम्हाला महानगरपालिकेला कळवायचे होते. त्यावेळेस आम्ही सरांना कॉल करायचो, सांगायचो असे असे पेशंट यांचं ॲडमिशन होऊन द्या. त्यावेळेस सर व्यवस्थित सगळ्या पेशंटला घेऊन ॲडमिशन करत होते. त्यावेळेस पण त्यांनी आम्हाला सगळ्यांना मॉरल पण सपोर्ट दिला आणि ज्या ॲक्टिव्हिटी करायच्या होत्या पेशंटसाठी जे सपोर्ट पाहिजे होता तो सगळा सपोर्ट केला.
नक्कीच. आता आपल्यासोबत डॉक्टर अनघा चव्हाण होत्या. यांनी कोरोना काळापासून सरांच्या आणि मॅडमांच्या मार्गदर्शनाखाली अनेक रुग्णांना जीवनदान देण्याचं काम केले, त्यांना उपचार देण्याचं काम केले आणि असंच कार्य ते पुढे चालू राहणार आहे. दीपालीताई गीते यांनी देखील त्यांच्या मिस्टरांच्या पावलावर पाऊल ठेवून त्या देखील कार्य करणारच आहेत आणि त्यांनी आपल्याला जी माहिती दिली त्याबद्दल नाशिक लोकशाही न्यूजतर्फे त्यांचे धन्यवाद.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.